नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत ह्या ब्लाऊज पीसचा वापर आणि हा नवीन कोरा ब्लाऊज पीस आहे. तुम्ही कोणताही कापड घ्या पण नवीन कोरा घ्या, कारण की आपल्याला गणपती बाप्पासाठी पाटावरचं वस्त्र बनवायचं आहे. म्हणजे गणपती बाप्पाची आपल्याला यावरती स्थापना करायची आहे. आता गणपती बसायचे दिवस जवळच येत आहे, सात सात ऑगस्ट सात सप्टेंबरला गणपती बसणार आहे. तर त्या अगोदरच मी तुम्हाला हा व्हिडिओ देत आहे, म्हणजे तुम्ही पण नक्कीच बनवू शकता. तसेच मी या अगोदर म्हणजे चौरंगावरचं कवर पण दाखवलेलं आहे, पुन्हा देवघरातील देवांचं आसन पण दाखवलेलं आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाटावरचे वस्त्र किंवा पाटावरचं कवर कसे बनवायचे ते बघणार आहोत. आणि अगदी सोपं आहे, जास्त वेळ नाही लागत, झटपट बनवून तयार होतो. त्याचबरोबर अशा प्रकारची मी एक लेस पण घेतलेली आहे. तुमच्याकडे कोणत्याही प्रकारची लेस असेल ती तुम्ही इथे घेऊ शकता. तर चला, जास्त वेळ नाही लागणार. तर युजफुल वाटला व्हिडिओ तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर शिवणकामाचे नवनवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता सुरुवात करूया.
तर सर्वात अगोदर आपण हा ब्लाऊज पीस अशा पद्धतीने सिंगल करून घेतलेला आहे आणि बरोबर पाटाचं माप घ्यायचं आहे. तर मी त्या अगोदर मार्किंग करते, म्हणजे आपल्याला पाटावरची मार्किंग आहे त्यापेक्षा थोडीशी वाढवच कटिंग करायची आहे फोल्डिंगसाठी. तर मी इथे बरोबर मार्किंग करून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचा जो पार्ट असेल तो आपण कट पण करून घेणार आहोत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने साधारण एक इंच अंतर वाढव ठेवूनच मी हा भाग कट पण करून घेतलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर मी त्या अस्तरसाठी कॉटनचा कपडा घेतलेला आहे. तुमच्याकडे जर अस्तरसाठी कॉटनचा कपडा नसेल तर तुम्ही अशी शॉपिंग बॅग घेतली तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर चला आता आपण हे अस्तर कसं जोडायचं शिलाई मशीनवरती ते बघूया. डबल फोल्ड करायची आहे चारही बाजूने.
तर अशा पद्धतीने मी हे अस्तर ठेवून घेतलेलं आहे. वरतून आपण हा मेन फॅब्रिक, आता आपण जशी मार्किंग केलेली होती मगाशी, ही दिसत नाही, थोडीशी फेंट झालेली आहे, तर ती मी गर्द करत आहे.
तर अशा प्रकारे ही चारही बाजूने मी ही जी लाईन आहे ती ड्रॉ करून घेतलेली आहे आणि बरोबर आपल्याला फोल्ड पण एवढ्याच बाजूपर्यंत करून घ्यायची आहे. तर आतील साईडने मी अशा पद्धतीने डबल फोल्ड करून चारही बाजूने स्टिच करून घेणार आहे. म्हणजे जिकडनं आपण लाईन ड्रॉ केलेली आहे मार्किंग तिथपर्यंतच आपली डबल फोल्ड येणार आहे. तर यंदाच्या या गणेश चतुर्थीला तुम्ही नक्कीच गणपती बाप्पासाठी अशा पद्धतीचे हे वस्त्र शिवू शकता आणि तेही घरच्या घरी आणि स्वतःच्या हाताने बनवलेलं असतं, त्यामुळं आणखीनच छान होणार हे तर नक्कीच आहे. तर बघा अशाच पद्धतीने मी राहिलेल्या पण दोन बाजू आहेत त्यांना पण डबल फोल्ड करून घेत आहे. आणि माझ्या ब्लाऊज पीसवरती अशी टिकली होती चिटकवलेली, तर ती डिज म्हणजे स्टिचिंगच्या मध्ये येत होती, त्यामुळे आपली सुई खोडू शकते, त्यामुळे मी टिकली पण मध्ये मध्ये काढून घेत होते, कारण की ती बरोबर आहे ना म्हणजे सुईच्या खालीच येत होती. मग मला ती टिकली काढणं पण गरजेचं होतं, कारण की ती टिकली ना जेव्हा आपली शिलाईवर येते तेव्हा आपली सुई खरंच मोडते, कारण की माझं असं झालेलं आहे बरेच वेळेस. तर त्यामुळे ही टिकली वर्क जर असेल ब्लाऊज तर तुम्ही ती अगोदर टिकली काढून टाकायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण ही चारही बाजूने डबल स्टिच करून घेतलेलं आहे आणि ही जी लेस आहे आपण तर माझ्याकडे गोल्डन कलरची लेस अवेलेबल होती, त्यामुळे मी हीच लेस कडेकडेने चारही बाजूने लावून घेणार आहे. तर अगोदर अशा पद्धतीने माप चेक करून घेत आहे, म्हणजे बरोबर जेवढं लागते तेवढीच, आणि एक्स्ट्राची लेस मी कट करून टाकणार आहे. आणि ब्लाऊजवरती बघा ज्या टिकल्या दिसत आहे तुम्हाला त्या पण शिलाईच्या मध्ये मध्ये येत आहेत, तर त्या पण मला शिलाई करतानाच काढून घ्यायच्या आहे किंवा मग लगेचच मध्ये मध्ये येत असेल तर त्या पण मी काढून घेणार आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला ही चारही बाजूने लेस लावून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण ही चारही बाजूने लेस लावून घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त मोठी बॉर्डर हवी नसेल तर तुम्ही ना ही जी लेस आहे ती अशा प्रकारे डबल फोल्ड करून घ्यायची, म्हणजे छोटीशीच बॉर्डर तुमची तयार होणार आहे. मी पूर्णच लेस ठेवली त्यामुळे माझी बॉर्डर मोठी तयार झाली. तुम्ही ही फोल्ड करून अशी ही बॉर्डर पण लावू शकता. ठीक आहे, आता बॉर्डर अटॅच करून झाल्याच्या नंतर आपल्याला इथे बरोबर अशा पद्धतीने सेंटर काढून घ्यायचं आहे. तर बरोबर मी इथे सेंटरला मार्क करून घेतलेला आहे आणि इथे आपल्याला स्वस्तिकचं चिन्ह काढून घ्यायचं आहे. अगोदर चॉकने काढून घेतलं तर आपल्याला लेस लावायला सोपं पडतं. तर मी अशा प्रद-, पद्धतीने मार्किंग करून घेतलेली आहे. आणि ही जी टिकली वर्क आहे ते जे मध्ये मध्ये येत आहे, कारण की इथे आपल्याला लेस अटॅच करायची आहे तर ते सुईच्या खाली येऊ शकतं, त्यामुळेच मी जेवढे म्हणजे मध्ये मध्ये येत होते ते नखाने असे ओढून जी टिकली आहे ती काढून घेत होते. आणि अशा पद्धतीने पूर्ण टिकली जिथे म्हणजे लेस लावायची त्याच्यावरची काढून घेतल्याच्या नंतर पुन्हा ही मार्किंग मी गर्द करून घेत आहे. आणि आपण जी ब्लाऊजला गळ्यांना वापरतो अर्धा इंची लेस तीच आपण इथे लावून घेणार आहोत स्वस्तिकचे चिन्ह काढण्यासाठी. तुम्ही पाव इंची लेस पण लावू शकता, पण मी अर्धा इंचीच लेस अशा पद्धतीने स्टिच करून घेणार आहे. ठीक आहे, तर चला आता आपण ही लगेचच लेस पण स्टिच करून घेऊया.
तर बघा अशा पद्धतीने आपण ही जी काही स्वस्तिक आहे ही लेस पण अटॅच करून घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर यानंतर मैत्रिणींनो मी इथे साडेतीन इंच रुंदीची स्ट्रीप कट करून घेत आहे. तर साडेतीन इंच मी तीन ठिकाणी मार्किंग करून घेतलेलं आहे आणि बरोबर आपल्याला या स्ट्रीप आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत. आणि मध्ये मध्ये टिकली येत होती कटिंगच्या वेळेस पण, तर त्याच्यावर कातर पण चालत नव्हती, त्यामुळे मी ती टिकली काढून घेतली अगोदर. आणि बरोबर अशा पद्धतीने साडेतीन इंचाच्या स्ट्रीप आपण एकावर एक ठेवून घेतलेली आहे, म्हणजे समप्रमाणात आणि सारख्याच कट व्हाव्यात यासाठी. आता या एकमेकांना आपल्याला जोडून घ्यायचे आहे. उलटं सुईचा अगोदर तुम्ही चेक करून घ्यायचं आहे आणि यावरती पुन्हा मी दाबटीप पण देऊन घेणार आहे. आपल्याला याची फ्रिल तयार करायची आहे, म्हणजे चुन्या पाडायच्या आहे, तर त्यासाठी मी बॉर्डरसाठी कट करून घेतलेली आहे. आणि अजून पण आपल्याला लेस म्हणजे कट करून घ्यायची, कारण की ही आपल्याला चार बाजूपेक्षा डबल पाहिजे, एवढ्या प मोठी पाय साईजची पाहिजे. तर त्यासाठी मी अजून पण एक पार्ट कट करून घेते आणि एका साईडने डबल फोल्ड करू.
तर अशाच प्रकारे मी अजून एक पट्टी कट करून घेतलेली आहे आणि ही पण आपण याला जोड देऊन घेऊ. आपल्याला याची फ्रील अटॅच करायची, त्यासाठी आपल्याला बरीच मोठी पट्टी लागणार आहे.
तर ही दुसरी स्ट्रीप पण मी एकमेकांना अशा पद्धतीने जोडून घेत आहे आणि यावरती पुन्हा आपण दाबटीप पण देऊन घेणार आहोत. ठीक आहे, म्हणजे आपल्याला जितकी लांब पाहिजे तेवढी आपण ही घेऊ शकतो. विदाऊट मेजरमेंट आहे ही, तुम्ही कितीही लांबीची घेऊ शकता. आणि त्यानंतर आपल्याला एका साईडने डबल फोल्ड करून घ्यायचं आहे, म्हणजे लांबीनुसार. तर अशा प्रकारे मी पूर्ण लाईन डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला यावर तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या पूर्ण पट्टीला एका साईडने डबल फोल्ड करून स्टिच करून घेतलेलं आहे. याची लांबी विदाऊट मेजरमेंट आहे, म्हणजे आपल्याला पूर्ण चौकोनाला फ्रील अटॅच करायची तर त्याच्यापेक्षा डबल टिबल घ्यायची आहे या चौकोनाची पूर्ण साईज मोजून. तर विदाऊट मेजरमेंट घेतलेली आहे मी. आणि आपल्याला थोडंसं अंतर सोडूनच इथे चुन्या पाडून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने, आणि एकसारख्या चुन्या आपल्याला दाट चुन्या पाडून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, उलटा सुईचं बघून घ्या, उलट्या साईडने ठेवायचं, नंतर ते आपलं असं टर्न केल्याच्या नंतर राईट साईड दिसणार आहे.
तर बघा इथे माझा थोडासा कपडा कमी पडत होता, तर मी इथे पुन्हा खालच्या साईडने डबल फोल्ड करून घेतलेला आहे आणि इथे आपल्याला अगोदर जोड देऊन घ्यायचा आहे. आणि बघा जेवढी कमी पडत होती तेवढी मी इथे म्हणजे बॉर्डर पुन्हा साडेतीन इंचाची पट्टी कट करून त्याला खालच्या साईडने डबल फोल्ड करून पण घेतलेला आहे आणि हा जोड पण देऊन घेतला. यावरती पुन्हा आपण दापटी पण देऊन घेऊ आणि राहिलेल्या चुन्या पण पाडून घेऊया. ठीक आहे. तर अशा प्रकारे मी चारही बाजूने दाबटीप देऊन घेत आहे, म्हणजे आपली ही जी फ्रील आहे ती चोपून राहील. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण ही चारही बाजूने दाबटीप देऊन घेतलेली आहे आणि कडेला पण बघा म्हणजे लास्टवाला पार्ट पण मी अशा पद्धतीने जोडून घेतलेला आहे आणि याला पण आपण डबल फोल्ड करून घेतलेला आहे. आता या
तर बघा मैत्रिणींनो, पाटावरती आपण हा rumal ठेवून घेतलेला आहे अशा पद्धतीने. ठीक आहे. आणि खूप सुंदर असा आपला पाटावरचा rumal म्हणा किंवा पाटावरचं कवर बनून तयार झालेला आहे. आणि तुम्हाला ही जी फ्रील आहे ती जर मोठी करायची असेल तर तुम्ही अजून पण मोठी करू शकता, पण मी जास्त खालीपर्यंत नाही केलेली, थोडीशी वरतीच आहे. तर खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मैत्रिणींनो मी तुम्हाला पाटावरचा rumal कसा शिवायचा त्याची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग एकाच व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. आणि तुम्ही पण गणपती बाप्पासाठी अशा पद्धतीचं कवर म्हणा वस्त्र शिवू शकता. तर कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला व्हिडिओ ते पण मला नक्की सांगा. आणि त्याचबरोबर ही आतली साईड पण तुम्ही बघू शकता आणि अस्तर लावलेला आहे आपण, हे धुवून पुन्हा पुन्हा वापरू शकता, वॉशेबल आहे, मशीन वॉश पण करू शकता. अशा पद्धतीचं आपलं हे पाटावरचा rumal बनून तयार झालेला आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.
आणि जाता जाता व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.